तुझा साखर पडलं का तुला पाहिल्यानंतर समाधान वाटलं.
कसं काय बाबा?
तुझं कसं काय बरं चाललंय ना?
अरे आळंदी काय झाली आमची?
चालायचं
माझं काय वाटोळं झालं सगळं. काय काय सांगायचं आता, लग्न करून पस्तावा झाला.
चालायचं. शेवटला असं का नवरा बायको गाडीची दोन चाकं आहेत.
हा.
पहिलं कसं आई वडिलांच्या हिमतीवर चाललं होतं.
हा, बरोबर.
लग्न झाल्यावर काय झालं म्हणला?
अरे लग्न करून पस्तावा झाला, बायको घरात आणून पस्तावा झाला.
काय झालं काय पण?
अरे लग्नाच्या आधी चांगला मी असा ठवठवीत होतो, आता माझा चेहरा पण कसा झालाय.
अरे झालाय चेहरा पण बा चालायचं, भांडणं कमी करा.
अरे थोडं गोष्ट म्हणजे असं शिल्लक गोष्ट भांडण हो.
आता काय भांडण करणार?
मला सांगा, आपण काम करून यायचं, कष्ट करायचं, 2 रुपये तिच्या हातात द्यायचं, आणि तिने उठायचं आणि भांड्याला भांडण काहीतरी बोलायचं, मग मरणाचा हाणायचं.
हा हा बरोबर आहे.
मी
नवरा बायको गाण्याची दोन चाक आपण समजून घ्यायचं.
असं वाटतंय कधी कधी लय मला असं वाटतंय अर्धा किलो मटण खावा.
आणि मटण खाल्ल्याने आळंदीत
नाही मी असं रागाला काय करू?
तसं नाही बाबा, शेवटला खाल्ल्याने कुठं भांडण विसरत का?
अरे मला असं टेन्शन इतकं आलंय, तुला काय सांगू दादा.
काय झालं, कशाहून झालं? काय
अरे पोराहून भांडण, पोराहून.
हा? अरे आपलं आता नवरा बायको आहेत, आपण मिटून घ्यायचं. पोराहून काय भांडण कसं?
तिला काय म्हणलं, आपलं काय करू, आपल्या म्हणजे पप्पेला लहानसं मोठं करू, त्याचं शिक्षण करू, त्याला काय पैसा अडका लागेल ते शिक्षणाला घालू आणि त्याला लहानसं मोठं करू, त्याला डॉक्टर बनवू.
हा बरोबर आहे. हा चांगली गोष्ट आहे. डॉक्टर का MBBS झाल्यावर मरणाचा पैसा.
आहे का नाही?
मग
एवढं म्हणल्याबरोबर बायको म्हणजे अजिबात तरी जमणार नाही.
काय
मला तुझं काय म्हणणं आहे? मला काही केलं तर मी त्याची आई, मी त्याला जन्म दिलाय.
बरोबर आहे, बरोबर आहे. शेवटला आईचा निम्मा अधिकार आहे, असं काय करतो?
हाय आज ती म्हणजे अजिबात डॉक्टर नाही, त्याला इंजिनियर बनवू.
आणि मग बर
आता ती म्हणते इंजिनियर, मी म्हणतोय डॉक्टर.
हा
आता हे दोन गोष्टी असा मला राग आला, तुला सांगतो अख्ख्या राग बायको आणि बोंबाल.
आणि मग नुसतं शब्दावरून.
हा मी म्हणतो डॉक्टर, ती म्हणते इंजिनियर.
आणि मग
आणि अशी मारली बायको गोधडी फाटासोर आणली.
हा ते गोधडी फाटाचा काय संबंध आहे मारामारी?
काय समज म्हणजे असा ठोका टाकीन तसं अंगावर गोधडी घ्यायची, मी ठोका गोधडी हो.
मग रातची भांडणं झाल्यात म्हण.
अहो शेजारची सकुबाई सुद्धा म्हणले काय पण काय भांडण नाही.
नाही नाही नाही, तिला माहितीच नसन गोधडी फाटली म्हण.
अगं मग अशी भांडणं झाल्या.
सखूबाई आली काय ना गाडायामध्ये. आणि मग
सकाळच्या पारी उठलो, म्हणलं बायकोला म्हणलं पाणी तापव गं.
बरोबर आहे.
बायको बघतो एका घरात नाही.
आणि मग
माझ्या नावाची कंप्लेंट दिली पुण्याला,
मध्ये वाचू नका.
माझ्या नावाची कंप्लेंट दिली डायरेक्ट पोलीस स्टेशनला.
अरे वा, काय नवरी हो?
माझ्या दोन हवालदार घरी आले.
अगं बापरे. आणि मग हा
घरी आले म्हणलं पमा कोण आहे? म्हणलं अवसरकर मीच आहे.
शाबास.
आईला म्हणलं काय साहेब काय काम आहे? म्हणलं तुमच्या अशाची तक्रार आहे आणि गाडीत बसा.
हा आणि मग
आता गाडीत बसा म्हणलं मी कसा बसन?
नाही नाही बरोबर.
म्हणलं काय चुकीत आहे, मी कोणाचा खून नाही केला, कोणाचा मर्डर केलं नाही, आता तुम्ही डायरेक्ट म्हणता गाडीत बसा, काय पुरावा आहे सांगा.
हा हा बरोबर आहे.
आता पुरावा म्हणलं असं दोन दांडकी माझ्या पुठ्ठी आणली का तिथं बसलो बो.
हा बाई, हा मग काय तरी इंजेक्शन दिलं आणि मग
डायरेक्ट शिका बसो, डायरेक्ट येरावडा.
अरे वा,
आता पुण्याला नेलं, आता कोर्टात उभं केलंय.
असं ना,
आता ते कोर्ट बारीक आहे का?
हा मोठं असेल गोष्ट.
आता हे समाज मला बघाय कमी आहे.
मग आता जास्ती जमली असेल, रात्री किती मारलाय बघाया. लोकांना काय मजाच लागत नाही.
तू माझं चांगलं सांगतोय का दुखावाच्या खापले काढतोय?
काय झालं चांगलं
नाही नाही, चांगलं मारले म्हणले.
पब्लिक जमतच ना काय त्यांच्या गोष्टीला बघायला.
एवढं समाज कोर्टात जशी माणसं आली, मला त्या साहेबांनी विचारले.
हा हा बर,
जर साहेबांनी म्हणले प्रमोद काय झाले, म्हणलं काय नाही साहेब, म्हणलं असं असं झाले.
हा
आणि मी फक्त बायकोला म्हणलं माझ्या आपल्या मुलाला आपण डॉक्टर बनू, आता जर शिक्षण करून डॉक्टर बनू.
बरोबर आहे. त्याला मग उघडच बोलला काय?
डायरेक्ट खरं सांगितलंय.
आणि मग
बायकोला वाटलं, बायको म्हणले अजिबात नाही, धनी आपण इंजिनियर बनू.
अरे वा,
आता साहेब म्हणले एक काम कर पमा, तुझं म्हणणं आहे डॉक्टर बनू, तू खाली बस, बायको कुठे?
काय? हा
म्हणलं शेजारीच आहे.
बरोबर आहे.
बायकोला पिंजऱ्यात उभं केले.
हा
आता बायकोला विचारलं, म्हणले ताई काय झाले? बायकोने खरं सांगितलं. बरं बाय माणसं खरं सांगणार नाही.
नाही बरोबर आहे ना.
बायकोनी डायरेक्ट सांगितलं, म्हणले माझ्या मुलाला मी इंजिनियर बनवणार, माझ्या नवऱ्याचं म्हणणे डॉक्टर, मी म्हणते इंजिनियर.
हा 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 बरोबर
एवढे शब्द माझ्या नवरा बायकोचं भांडण झालं.
बरोबर. नाही नाही उघडच सांगितलं बरोबर.
आता एवढं नवरा बायकोनी सगळं तक्रार केल्यानंतर जज साहेबाला सुद्धा विचार पडला.
हा बरोबर आहे.
आता म्हणले जज साहेब डायरेक्ट म्हणले सगळं शांत पब्लिक.
हा हा ना.
जज साहेब म्हणले डायरेक्ट एक काम करा, तुमच्या पप्प्याला घेऊन या.
नाही ना, पाणी कंच्या वाहनावर जाते त्याचा अंदाज बघायचा असेल.
अगदी बरोबर कसं बोलला माझ्या मनासारखं आहे.
मग काय शिकतो
जसं जज साहेब म्हणले का पप्प्याला घेऊन या, मी डायरेक्ट खुर्चून उठलो बुवा.
हा
मी डायरेक्ट जज साहेबाला म्हणले, काय जज साहेब तुमचं डोकं फिरलं का काय?
कोणला साहेबाला?
मी काय घाबरतो का काय?
अरे काय मेंटल आहे का तू?
काय डायरेक्ट म्हणलं तुम्हाला काय अक्कल आहे का काय?
हा बर,
तुम्ही म्हणता पप्प्याला घेऊन या, पप्प्या आज उन्हाळ्याचा आहे.
तो बायपाशी जाऊ नकोस, 1.5 फूट आहेस का?
का बरं? बाई आली.
तो बोलतोय ना बाय बरोबर.
तू अवसान करूच नको पामा, त्या बाईचा थोरला पोऱ्यासोबत होईल. हा
अरे तो बोलतोय ना, त्याच्यावर विश्वास ठेव ना. त्याला फक्त बोलायला लावला, बाकीचं आपणच आहे ना.
बाकीचा आपण नाही.
म्हणजे ठरवायला आपणच आहे ना. पैसेवाला माणूस कोण आहे?
नमस्कार म्हणलं. नमस्कार. काही घुसलंय काय नाही? काय होत आहे?
पमिया, आज जाऊ नको तिकडं, पोर हागले ती.
नमस्कार.
मी काय म्हणू? आला का तुकाराम महाराजांनी सांगितलंय, मानावे तैसे मन परस्त्री माते समान जाणं.
आय पण
अन्नाला का परक्या बायाबरोबर जाऊन खुशाल काय बी करायला लागलाय काय?
आता नमस्कार म्हणलं तर ती बॉम्ब लागली.
काय गरज आहे का तुला तिकडे जायची?
काय बोलला का काय?
काय गरज आहे का? बोल ना, बोल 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 बोल, तू तोंडानं बोल.
काय काय खरं नाही भाऊ.
हा? अरे गप ना, तू बोलतोय ना, तू तू बोल.
अहो काय बोलला का त्या बाईला काय?
नाही मी असं करा, मायातच काहीतरी बिघाड झालाय.
बिघाड नाही बावळाटा, बिघाड नाही.
हा
इमारत मग चांगली आहे पण दरवाजा चांगला नाही.
हा हा नाही तेवढा आलाय तर खेळा ठोकून जा.
तिला खिळा ठोकायची गरज ऐक ना बावळाटा, काय घेणं देणं नाही.
काय करावा? बर
इमारत चांगली आहे ना, दरवाजाचा खिळकाळा का व्हायना, टेन्शन घ्यायचं नाही, खिडकीला लोट काढायचं.
असं ना. हा तसं जायचंच नाही, लोक काय या खेळी जायचंच नाही.
नाही नाही, भानगड काय आहे? बाई संग काय बोलतो तू?
काय झालंय का बाईला नमस्कार म्हणलं ते बोंबला ते.
अहो तुम्हाला आखरीचा भाग आहे का?
काय झाले?
वय झाली, सोय आहे का तुमची?
काय ना मला काय
इकडे वा, काय बोलत आहे आणि काय थोबड झालंय? <laughs> नमस्कार बाई.
मी लघवीला थांबतो.
हा नमस्कार. हा मी हा हा
पाहायला म्हणून नुसतं कोण आहे कधी कधी.
मरायला लागला तिच्यावर. कधी कधी कॉक कॉक बाई संग बोललो.
हा ती काय तुम्हाला याडपट.
हा.